विश्व हिंदू परिषदेने दिल्लीच्या बोट क्लब मध्ये धर्मसभा घेतली आणि त्या धर्मसभेत सांगितलं, ठराव मांडला. मुसलमानांना एक विनंती केली की हिंदूंचे तीन प्रार्थना स्थळ जे त्यांच्यासाठी एकदम पवित्र आहेत ते म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी आहे, दुसरी म्हणजे प्रभू श्री कृष्णांची जन्मभूमी मथुरा दोन आणि तीन म्हणजे काशी विश्वेश्वराचं मंदिर. हे आमच्या ताब्यात द्या. बाकीच्या भारतावर किती मंदिरं तोडले आणि त्याच्यावर मस्जिदी बांधलं, आम्हाला काही देऊ नका, फक्त एक तीन द्या. परंतु लक्षात ठेवा मुसलमानांनो, तुम्ही ते ऐकलं नाही. आम्ही जे आमचं राम मंदिर मिळवलं त्याला कोर्टाने जिंकलो. आता लक्षात घ्या, अयोध्या तो जाकी है, अब काशी मथुरा बाकी है. आणि एवढंच नाही, ही लढाई इथे अजिबात नाही थांबणार. आम्ही पहिले विनंती केली की आमचे तीन देवस्थान तुम्हाला द्यावेच लागतील, परंतु लक्षात ठेवा, तुम्ही ते ऐकलं नाही, अजूनही ऐकत नाहीये. अब मियाँ और हैदराबाद के दोनों मियाँ जरा सा कान खोलकर सुन लो. जहां जहां खुदा है वहां वहां खुदेंगे और जहां नहीं खुदा होगा वहां भी खुदेंगे.